नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबई विद्यापीठाच्या झोन क्रमांक 2च्या आंतरमहाविद्यालयीन झोनल स्तरावरील व्हॉलीबॉल स्पर्धेत राम नारायण झुंझुनवाला महाविद्यालय आणि NK महाविद्यालयाने विजेते पदक पटकावले. पुरुष गटात झुंझुनवाला महाविद्यालयाने अटीतटीच्या लढतीत ठाकूर महाविद्यालयाचा पराभव करून विजेते पदक मिळवले, तर महिलांच्या गटात NK महाविद्यालयाने ठाकूर महाविद्यालयावर मात करत अंतिम फेरीत बाजी मारली. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धेमुळे संपूर्ण महाविद्यालय परिसरात व्हॉलीबॉलचा जल्लोष अनुभवायला मिळाला. स्पर्धेचे आयोजन व सहभाग. ही स्पर्धा सोनोपंत दांडेकर महाविद्यालय पालघर येथे 10 आणि 11 नोव्हेंबर रोजी पार पडली. या स्पर्धेत बांद्रा ते तलासरीपर्यंत 57 पुरुष संघांनी आणि 31 महिला संघांनी सहभाग नोंदवला. एकूण हजारोहून अधिक खेळाडूंनी आपल्या खेळाचे कौशल्य सादर केले. उपांत्य फेरीत ठाकूर महाविद्यालयाने यजमान दांडेकर महाविद्यालयाचा पराभव करून अंतिम फेरी गाठली, तर दुसऱ्या उपांत्य फेरीत रामनारायण झुंझुनवाला महाविद्यालयाने विवा महाविद्यालयात विजय मिळवीत अंतिम फेरीत स्थान मिळवले. महिलांच्या गटात RJ कॉलेजने तृतीय क्रमांक पटकावला, तर MNDC कॉलेजला चौथ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. समारोप प्रसंगी पारितोषिक वितरण सोहळ्यात संस्थेचे अध्यक्ष CA Sachin कोरे, कोषाध्यक्ष मंगेश पंडित, सचिव सुधीर कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर किरण सावे, उपप्राचार्य डॉक्टर महेश देशमुख आणि डॉक्टर तानाजी पोळ उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना CA Sachin कोरे म्हणाले, आजच्या स्पर्धेच्या युगात कष्ट आणि कौशल्य यांची सांगड घातल्यास विजय निश्चित आहे. खेळाडूंनी हार न मानता सराव कायम ठेवला पाहिजे. सतत सराव केल्यास आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो, असे प्रतिपादन करत त्यांनी विजेत्या संघाचे अभिनंदन केले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर मनोज रेड्डी, संचालक क्रीडा व शारीरिक शिक्षण विभाग, मुंबई विद्यापीठ, सो नीलम पाटील, सचिव, मुंबई उपनगर झोन क्रीडा समिती, आदित्य कुलकर्णी, BOC सदस्य आणि हरीश पारळकर, आंतरमहाविद्यालयीन सचिव यांचे मार्गदर्शन लाभले. महाविद्यालयाचे क्रीडा संचालक संतोष चुरी, संगीता ठाकूर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे क्रीडा संचालक किरण थोरात यांनी या स्पर्धेचे नियोजन व संयोजन यशस्वीपणे पार पाडले. ग्रामीण व शहरी खेळाडूंचा समतोल सहभाग. या स्पर्धेत ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांनी समसमान कौशल्य दाखवले आणि ग्रामीण भागातील खेळाडूंनी मेहनत, कौशल्य आणि मार्गदर्शनाचा उत्तम संगम साधल्यास ते शहरी भागातील खेळाडूंप्रमाणेच यश संपादन करू शकतात, असे निरीक्षण आयोजकांनी व्यक्त केले. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.